नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे आठ वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग लवकर सुरू करतोय कारण आज मी लवकर घरी आलो. पावसाचं वातावरण झालं होतं, मला वाटलं पाऊस येईल, तर इजाचा पण आवाज येत होता, त्याच्यामुळे मी पटकन घरी आलो. पण घरी आल्यानंतर पोपट झाला, कारण पाऊसच गेला आता आणि नेमकी इजा पण थांबल्या आणि मी नेमकी गिग कॅन्सल करून टाकली. आता परत बुक काय करत नाही म्हणून घरीच थांबलो. आता इथे चालू आहे स्वयंपाक आज. तर आज बनवते आपल्या सोयाबीनच्या वड्या. ते स्पेशली सोयाबीनच्या वड्या बनवते. आणि शिवम इकडे मांडीवर बसलाय. Hi Shivam, how are you Shivam? तर शिवम बा बनाना मागतोय कालपासून, तर बनाना काय मी आणले नाही, तर शिवम नाराज झालाय माझ्यावर. आहे ना शिवम?
त्याच्यामुळे बसला तो खाली उतरून नाही राहिला.
हा, त्याला बनाना खायचा होता. मला वाटलं आंबे घेतले असं आज, म्हणलं केसर आंबे घेणार आहे दोन किलो, त्याच्यामुळे म्हटलं जाऊन दे.
आलेच नाही तिथे. आता एवढंच खुशीची मम्मी विचारतो त्या काय झालं आंब्याचं, म्हणलं ते आलंच नाही बाहेर.
हां
त्या दुपारी आले तर मगाशी तीन साडेतीनला, तेव्हा मला लक्षातच नाही त्यांना विचारायचं काय झालं, तसे आलेच नाही, दिसलेच नाही मला.
हां कॅन्सल झालं.
म्हणे पाच सहा किलो त्याच्याकडं, पण मला त्या दोन किलो घ्या ना, तर मी बाकी कोण नाही. मग सगळे घेतले असे तर मग आला असता, असं काहीतरी ठरलं असतं, झालं असतं. एवढं कसे काय खराब होते ते खायला काय किती सांग.
सगळे म्हणजे किती? पाच किलो आहे त्याच्याकडे. मग
त्याच्याकडे पाच सहा सहा सात किलो होते म्हणे, पण मग आम्ही दोघेच घेणार होतो ना, खुशीची मम्मी दोन किलो आणि मी दोन किलो.
हां हां हां
त्यांनी केला वाटतं परत फोन, नंतर त्या म्हणे येणार आहे असं काहीतरी म्हणले आणि गेले नाही घरात, नाही आला परत. त्या पण त्यांनी पण नाही विषय काढला. आले होते मगाशी, बोलत होते मगाशी पैंजण दाखवत होते तेव्हा, पण नाही मला म्हणले, मग ते काय नाही म्हणलं, विषय नाही काढला.
कॅन्सल झाला असं. तर आज स्वयंपाक बनवते. तर इथे भात झाला. हो हो, चटका बसला गरम.
गरम आहे, गॅस बंद करा बरं बटन मी खालून बंद केलाय, बाळ्या उठाना.
जाऊ दे, बंदच आहे ना गॅस?
गॅस मी खालून बंद केलाय, वरून चालू आहे. भात झालाय, जळत होता भात म्हणून मी गॅस खालून बंद केला.
हा बंद आहे. तर इथं देवदर्शन झाले आत्ता. आणि अन्वी इकडे कार्टून बघते. अरे अन्वी कार्टून बघते का? तर मित्रांनो तब्येत पण खूप वाढते माझी, तब्येतच कमी होणे राहिली.
असं वाटते खूप वय असेल नाही यांचं,
हा
है ना बाळ्या?
बाळ्या बसलाय शांत. अरे बाळ्या बाळ्या बसलाय मांडीवर एकदम मस्त छानपैकी. तर मित्रांनो खूप गरम होतंय घरामध्ये, तर पाऊस पडत नाही. रोज पाऊस पडतो थोडा थोडा, पण गरमीत जाऊ नाही राहिली अजून. तर कधी एकदाचा पाऊस चालू होतो काय माहिती.
अरे शिवम, हाय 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 बोल, इकडे बोल, उभा राय.
हाय. तिची मी वरडली होती, ती शांत बसला होता.
हा का, आला आला आमचा शिवम आला.
हम्म, आता
हाय शिवम.
ते शर्ट कारण इकडून
इकडे शर्ट नीट करतो आता बालाचा.
दो किलो का बच्चा येतो चांदणी म्हणते दो किलो का बच्चा.
हा हाय बोलो, हम्म सबस्क्राईब करो,
सब सब
<laughs> सबस्क्राईब करो म्हणा, सबस्क्राईब करो चॅनल को. बाळाला सबस्क्राईब येते आता.
सब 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 सब
तर काल बड्डे होता, बड्डे सेलिब्रेशन झाला, तर छान बड्डे झाला माझा, एकदम मस्त.
छान झालं. काहीच नाही केलं.
म्हणजे थोडक्यात केला, जास्त मोठा केला नाही आम्ही. तर केक अन्वीनी रात्र रात्रीचा उरलेला केक सकाळी खाल्ला, कोणाला दिला नाही अन्वीनी, पूर्ण अर्धा केक खाऊन घेतला अन्वीनी.
भाजी परतून घेतली चपाती टाकते.
तर भाजी बनते अजून.
कांदा कापायचे, कांदा
तर मित्रांनो, एक हजार सबस्क्रायबर लवकर कंप्लीट करा आपले, आणि लवकर वॉच टाईम पण कंप्लीट करा, कारण आपला जो सात ऑगस्टला आपण चॅनल सुरू केलं होतं, तर सात ऑगस्ट जवळ येतं आहे आणि आता हा आपला जून महिना चालू आहे.
सुरू करायचे कर.
तर जून जून महिना आणि जुलै, तर पुढचा एकच महिना बाकी आहे आणि मला कंप्लीट करायचा आहे सोळाशे घंटे वॉच टाईम. तर सोळाशे घंटे काय वॉच टाईम कंप्लीट होणार नाही, रोजचं तीन घंटे वॉच टाईम कंप्लीट होतो आहे, पण तीन घंट्याने काय होणार नाही. तीन घंट्याने म्हटलं तर लईत लई तीस चाळीस घंटे पूर्ण होईल, म्हणजे अडीच हजार वॉच टाईम कंप्लीट होईल आणि पंधराशे वॉच टाईम बाकी राहील.
मागं सरक सरक मागं.
सबस्क्रायबरचे आपले ती तीस आहे, तर जानेवारीपासून आपले तीस ते चा चाळीस सबस्क्रायबर वाढून नाही राहिले, म्हणजे एक हजार सबस्क्रायबर तेव्हापासून कंप्लीट नाही झाले, पूर्ण सहा महिने होत आले तर कोणी सबस्क्राईब करत नाही.
पुसायचं पडले का बांधा होय
तर काय मग भानगड आहे काही कळत नाही. बाकी लोकांचे इझिली होऊन जातात, पण आम्हाला कोणी सबस्क्राईब करत नाही.
ते इकडे घ्या, इकडे
आणि एक एका व्हिडिओमुळे चुकी झाली सगळ्या, एक व्हिडिओ डिलीट झाल्यामुळे चॅनल एवढं डाऊन गेलं आहे की चॅनलची ग्रोथ होत नाही, ग्रो होऊ नाही राहिलं.
इकडून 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 घ्या, इकडून इकडून घ्या.
आणि ग्रो न व्हायल्यामुळे आम्हाला इथे ब्लॉग बनवायला पण थोडा इंटरेस्ट येत नाही, कारण अर्निंग होत नाही आणि अर्निंग न झाल्यामुळे कुठं जातं पण नाही, म्हणजे कामाला जावं लागतं, मग तिकडे कामाकडेच जास्त लक्ष लागतं, तर ब्लॉग बनवायला कमी वेळ भेटतो आणि त्याच्यात जो वेळ भेटतो त्यामध्ये आम्ही ब्लॉग बनवतो.
हळू त्याला जाऊ दे पुसायचं.
आता सध्या स्वयंपाक बनवायचा टाईम आहे आणि आता मला अजून बरेच दोन तीन कामं आहे, त्याच्यामुळे मी आता थोडक्यात ब्लॉग बनवून घेतो आहे. आणि मोबाईल पण चार्जिंग करावं लागेल, कारण सकाळी कामावर जायचं असतं आणि मोबाईल चार्जिंग नसता, मग रात्री लावले का काय होतं, मी झोपून जातो, झोपून गेलो का बॅटरी फुगते, मोबाईलची बॅटरी फुगल्यानंतर मोबाईल खराब होतो. आणि पॉवर बँक पण मी रात्री अशी लावली होती चार्जिंगला, ती अशी फुगली, आता ती खराब झाली, आता नवीन पॉवर बँक घ्यावं लागणार आहे मला. आणि मोबाईल पण आपला ज्या मोबाईलने मी शूट करतो तो मोबाईल ना फुटलेला आहे, तर त्याची डिस्प्ले पूर्ण फुटलेला आहे, तडकलेला आहे. तर मोबाईल पण नवीन घ्यायचा आहे. तर मोबाईल नवीन घेण्यासाठी पैसे पण नाही आहे. तर म्हणलं घ्यावा पाच सहा हजार रुपयाचा, पण पैसेच नाही. तर बाकीचे क्रेडिट कार्डचे जे पैसे ते भरायचे बाकी राहिले. तर क्रेडिट कार्डचे खर्च केले बारा हजार रुपये आणि दुसरे असे तीन ते चार क्रेडिट कार्ड आहे त्याचे दोन दोन हजार रुपये लिमिट आहे. ते एफ डीवरच केले आहे सर्व. तर असे मला सिबिल पण एवढा चांगला नाही की ते बँकेतून चांगलं क्रेडिट कार्ड भेटेल. तर एफ डी करून मी बनवलेले क्रेडिट कार्ड आहे आणि त्याचंच मला आता भरपूर देणं बाकी आहे. तर ते देणं पण ते बाकी आहे, अजून अर्निंग पण नाही राहिली. तर आता पावसाळ्याचे दिवस लागले आणि आणि अर्निंग पण तेवढी म्हणावं तशी होणे राहिली. तर तीन चार पाच हजार लईत लई साडेतीन तीन हजार रुपये होऊ राहिले आठवड्याला. आणि त्याच्यात रोजचं दोनशेचं पेट्रोल म्हणजे पंधराशे रुपये पेट्रोलला जाऊ राहिले. तर हातात दोन हजार येत आहे. दोन हजारामध्ये खर्च पण भरपूर चालू आहे आणि पैसे पण देणं बाकी आहे. तर पाहू आता कसे तरी दिवस काढतोय आम्ही. तर पूर्ण हलकेचे दिवस आहे. तर मित्रांनो हेच सांगायचं होतं तुम्हाला. तर लवकर चॅनलला थोडं सपोर्ट करा, म्हणजे आम्हाला थोडी आर्थिक अडचण आमची दूर होईल, जेणेकरून आम्हाला दहा एक हजार रुपये जरी यूट्यूबकडून मिळाले दर महिन्याला तर आमचं घर चालून थोडं सुरळीत. इकडं थोडीशी अर्निंग होईल, पाच दहा हजार इकडं इकडे दहा इकडे दहा, तर वीस हजार रुपयात कसं घर चालेल मस्त आरामशीर. तर शहरात तर माहिती आहे तुम्हाला किती खर्च येतो, शहरात भरपूर खर्च लागतो आणि शहरात राहणं म्हणजे खूप अवघड परिस्थिती इथं. तर लवकरात लवकर आपल्याला सपोर्ट करा आणि आपली लवकर एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करा. तर आपली लवकर एक हजार एक यूट्यूब फॅमिली तयार करा आणि चॅनलला आपल्याला मॉनिटाईज करून द्या एक दोन महिन्यात. तर आता भाजीला कांदा चिरला जातो इकडे. तर मित्रांनो एवढं गरम होऊ राहिलं आता मला इथं बसवाना, तर पंखा लावून तिकडं थोडं बसतो मी, कारण पंखा पण वरच्या पंख्याची हवा लागून राहिली. खालचा फॅन घ्यायचा आहे, तर पैशाच्या का पैशाच्या कमतरतेमुळे खालचा फॅन नाही घेतला, टेबल फॅन नाही घेतला. तर मित्रांनो असंच गरमीत दिवस काढले. तर आमचा शिवम इकडे बसला आहे आता छानपैकी थंड हवेत. हाय शिवम. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
तुझा पाय दुमडलाय का काय? नीट बसव त्याला.
नीट बस इथे, नीट बस.